काल्या घे बिस्किट खा आणखीन बिस्किट खाणार का। काल्या तू पण शाळेत जातो काल्या बिस्किट खा खाल्या आवडला का बिस्किट काल्या पाणी पी बिस्किट छान होता का बिस्किट छान होता ना बिस्किट छान होता ना तुला आवडला ना आवडला काल्या तू इकडे ये तुला आंबा आवडतो काका आहेत का तुझ नाव सांग तुला हो बोंबील फ्राय आवडते अरे बोंबील फ्राय आवडते का मी बोंबील खायला येऊ काकू शाळेत गेल्यात इकड़े बोलवतो काल्या आपली तनू कुठे गेली अरे खोकला जाला है। आ। आपको। कालिया तुला भूक भूख लग ली। आं। का। आ। कालिया तुला खाऊ खाओ परत खोकला झालाय काय काल्या काकू कुठे गेल्या काकू काकू कुठे गेली अरे काकू गेली कुठे आपण जाऊया शाळेत काल्या परतू आहे का काल्या कुतूला कसा हाकलतो तनु कुठे आहे